नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते संतोषच्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज संतोष पण आता मी तुम्हाला ह्या ड्रेसवर दिसते ना, तर घरी गेले होते, हे पण व्हिडिओ बघितला असतील तुम्ही. तर घरी गेलेली वापस, तर मला काही कामानिमित्तानं यायला लागलं, कारण सोशल मीडियावर काही लपवलेलं नाही तुमच्यापासून, कारण का सगळं खूप काही झालेलं आणि त्यामुळं थोडंसं काही कामं राहिलेली, त्या कामासाठी आम्ही दोघे तुमचे जावई बापू आणि मी येत होतो. गायू एवढी आम्हाला परेशान करून, एवढी म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही मी, रस्त्यावर जो हाय कपड्यावर आम्ही उचलून आणले, बापाचा काही जीव थांबला नाही आणि मग त्याला घेऊन यावं लागलं. मग तशीच आली, कारण का म्हणलं चला, ती म्हणलं, मी म्हणलं नको, जेवली नव्हती, गावात गेले होते उमरजमध्ये ते गायू आणि पिलू तिघे पण. मग तिथून आले आले ना, म्हणले जयू चल, मी म्हटलं चितळीला जायचं आहे तर लवकर चला, कारण माघारी येस्तोवर आपलं उशीर होईल. तर आता 6 वाजत आले, तर मी चाललेली वापस. त्याच्या आधी मी संतोष बरोबर, संतोष खूप दुःखी आहे तुम्हाला माहीतच आहे, कारण त्याच्यासाठी ना मी म्हटलं तुम्हाला काही चार शब्द बोलावे, तुमच्या मनातलं जो पण डाऊट आहे तो क्लिअर झालेला आहे आमच्या दोघा भावांचं. मी आले, मी खूप सर्वांना तुम्हाला माहीत आहे दोन्ही परिवाराला पुढं आणलेलं आहे, ही सर्वांना मान्य आहे. काय असतील ती यूट्यूबर एकान दोन, ती पण कोण नाही तुम्हाला माहीत आहे कोण आहे, ओळखता चांगलं, तिला वाटत नाही तर आपल्याला काही घेणं देणं नाही. तर बाकींच्यांचं सर्वांचं रक्ताची नाती तुटत नाहीत. आणि मी बोलले, हे राग होतं होतं ते सत्य होतं म्हणून बोलले, मी बोलले, संतोष बोलला काही नाही, तुम्ही सगळं विसरून जायला सांगितलं हो, चला मला ह्यांच्याशिवाय कोण नाही, माझ्याशिवाय ह्यांना पण कोण आहे. हाय का रे तुला?
नाही, अजिबात नाही, कोण आई माझी, आई.
हां, मी कोण आहे तुझी? हां, त्याला फक्त मी त्याला दूध पाजलं नाही, ह्या तिघांना, तिघं आहेत ना माझ्यापेक्षा, त्यांना मी सांभाळलेलं आहे. तर का नाही मी खूप काय म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही, जी बोलायची मी सत्य आहे का खोटं आहे त्याच्यातलं एक पण सांग, जी तुला मी काय घेतलं नाही, तुझ्यासाठी मी काय केलं नाही, आपण कुठं कामाला जायचं, मी खोटं बोलायची?
नाही.
आ?
नाही.
मी सगळं करून दिलेलं तुझ्या दाजीने केलं ना आपल्यासाठी, त्याच्या तोंडानं आहे का?
केलं.
तू कुणाच्या भडक्यावयात म्हणजे कुणी भडकवलं, तिच्या डोक्यात कुणी घातलं मी विचारणार नाही. आता झालं गेलं ती झालं, पण त्याला भडकवलंय ना त्या लोकांचं पण कधी चांगलं होणार नाही. ठीक आहे, मी कधीही त्याच्याकडून काय मागितलं अपेक्षा नाही, मी स्वतः तुमच्या जावई बापू जसे आहेत त्याला, जसे आई बाप आम्ही सांभाळतो ना तसे त्यांना सपोर्ट केलेला आहे. मग ज्यांनी भडकवलंय मी कुणाचंही वाईट बोलणार नाही आणि ह्याला कधीही विचारणार नाही, पण परत म्हणणार संतोष तू कधीही तुला आता जाणीव आली आहे, मला पण आली आहे, मी असं म्हणत नाही, मला पण खूप काही जाणीव आली. त्यासाठी म्हणणार मी की तुम्ही कायम संतोषला आतापर्यंत म्हणत होता ना, मी स्वतः म्हणते संतोषला सपोर्ट करा, संतोषचा चॅनल पुढं न्या, संतोषला आता खूप गरज आहे. आता कोण काय म्हणतील की यूट्यूबवाले म्हणतील मागं अशी हात जोडायची म्हणायची सपोर्ट करा आणि परत असं काढलं आणि परत असं झालं, मला काही फरक पडणार नाही. कुणी माझ्या व्हिडिओ बनवा, लाईव्हवर घ्या, मला काही फरक पडणार नाही. कारण का जे झालं खूप काय झालंय त्याच्यातून खूप काय शिकलोय. शिकलास का नाही तू?
हां, शिकले. आम्ही शिकलो. त्यामुळं ना आता आम्हाला नका पण एवढं पण कोण लांब करू शकणार नाही. कारण का जी लांब झालो त्याच्यातनं खूप काय जाणीव झाली, खूप काय शिकलोय. त्यासाठी ना कुणी काय व्हिडिओ बनवा, कुणी लाईव्ह घ्या, कुणी आमच्या म्हणजे समाजमध्ये कोण बोलू द्या, आपल्या तिथं बोलू द्या, काही फरक पडणार नाही. कारण का खूप काय शिकलोय त्यामधून. कुणीही तोडायचा प्रयत्न आता व्हिडिओ माझी ती बघतात, जे आम्हाला लांब केले होते ते पण बघतात. पण त्यांना पण सांगते, तुम्ही कितीही आग टाका त्यात, कितीही आग टाका. तुम्ही म्हणता ना ही महा काय कडक लक्ष्मी घुसली, हा घुसली मी परत मी आली. तुम्ही कितीही तुम्ही तोडायचा प्रयत्न करा, तुम्हाला व्हिडिओमधनं तुम्ही मला माझ्याशी बोलत नाही ना, तुम्ही बोलत नाही ना, तुम्हाला सांगते, चॅलेंज देते की तुम्ही कितीही प्रयत्न करा, माझ्या भावांना, माझ्या आईबापांना माझ्यापासून दूर कधीच करणार नाही. जशी होती तशीच आहे. पण मधी ह्याच्यासाठी होतं, जाणीव घ्यावी म्हणून मी पण मागं होते, त्यामुळं असं खूप काय प्रयत्न करून घेतला, पण आता नाही. तर चला मी हेच म्हणणार आहे, जी खूप काय झालं शिकायला सगळ्यांना चांगलं भेटलं, ठीक आहे, जाणीव खूप होते. तर मी गायला घेऊन आले, आई बाबा रडत होते, खूप काय झालं, जेवला नव्हता संतोष, आई जेवली नव्हती, संतोष माघारी आला होता तर पुऱ्या रोडनं संतोषला, संतोष असं नको करूस की काय झालं, ते डॉक्टर ड्रायव्हर आपलं ड्रायव्हर ना, अरे होमनीमध्ये मला सोडायला गेला होता, नाना नाना आहेत ना, ते सारखं हिच्या चेहऱ्याकडे हे सारखं रडत होता, सारखं रडत काय म्हणत होते.
कोण? हा हा, नानू, नाण्या नाण्या. हो. मी असंच करायचं नुसतं असं हे हात
हां हां, तर माझा कॅमेरा फोन आला होता ना म्हणून स्टॉप केला होता. तर खूप काय म्हणजे असं ती गाईची चप्पल मारलेली, गाई किती खेळत होती तुम्ही बघितला. पण त्यात सर्व काय केलं, खूप काय ना संतोष रडत येत होता. मग ह्याला घाटामध्ये कुठं बसवलं, तिथं बसवून ह्याचं म्हणजे जवळ घेतलं.
ते.
असं नसतं, बहीण आहे, आज राहिली उद्या राहिली, महिना राहिला, 2 वर्ष राहिली, तरी तुझ्या बहिणीला घरी जावंच लागल. तर असं समजून संतोषला सांगितलं. मग तिथं तो बसला, फोन करत नव्हता. आम्ही केलं, रडू नको, मला माहीत होतं मला सोडून आला संतोष तर रडणार, प्रत्येक वेळी तो सोडतो. काही गोष्टींना आपण झालेलो लांब, पण लय चांगले शिकवून भेटलेत आम्हाला सर्वांना. जसं नाही त्यांनाच नाही, मला पण खूप काय शिकवून भेटलेत. मी पण कशी त्यातनं सावरायचं, कुणाला किती सपोर्ट, कुणाला कुणावर विश्वास ठेवायचा हे पण खूप शिकले आणि माझ्या परिवाराचे पण शिकलेत. आणि त्यांना पण कळले माझ्या बहिणीशिवाय माझ्या मुलीशिवाय कोण नाही, आणि मला पण त्यांच्याशिवाय कोण आहे तुम्हाला पण माहीत आहे. तुम्हाला मी म्हणायची ना काय करू, त्यातून काय शिका, काहीतरी होतं माझं असं. ठीक आहे, जा अशी होते चुका प्रत्येक घरात होतात. प्रत्येक यूट्यूबवर मला कमेंट यायचे, ताई माझे पण असेच आहेत गं, तुझ्यासारखंच आहे, मला तुम्ही उठवले खूप, संतोषला पण खूप बुद्ध्या दिलेत. तर मी आता म्हणते संतोषला घाण अशी निगेटिव्ह कमेंट तर येत नाही आता, पण अजून हात जोडून विनंती करते की संतोषला निगेटिव्ह, तुमचा मुलगा तुमचा लेक भाव असाच म्हणून आता निगेटिव्ह कमेंट कुणी करत असेल, मनात काही डाऊट असेल, तो चांगला मामा आहे, तो माझा खूप चांगला भाव आहे, पण काय भवक्यामध्ये गेला होता मी विचारणार नाही दुबारा म्हणते. पण त्याची म्हणजे मी म्हणते ना, चूक आपली जाणीव झाली विसरून टाकायचं. तर तो खूप चांगला आहे, मी तिथं बस म्हणलेल्या जागे बसायचा. मी प्रत्येक वेळी म्हणायची बस म्हटलं की तिथं जा म्हटलं की तिथं जायचा. पण असा कसा झाला हेच मला हे होतं. परत त्याला जाणीव झाली, मला झाली. चला लय चांगली गोष्ट आहे. तो लय चांगला मामा आहे, लय चांगला भाव आहे, तो लय चांगला मुलगा आहे. तर चला माझ्याकडून पण काही चुक्या झाल्या असेल तर मला पण माफ करा, त्याला पण माफ करा. मला मुलगी मानता, बहीण मानता, त्याच प्रकारे माझा म्हणजे भाव तुमचाच झाला आहे का नाही. त्यासाठी त्याला सपोर्ट करा प्लीज. आता राजश्रीचा चॅनल पण माझ्यापाशीच असेल आणि माझा पण चॅनल माझ्यापाशीच असणार. तुम्हाला काय गाईची ॲक्टिव्ह तुम्हाला ॲक्टिव्हिटी माहीतच आहे. तो शाळेत जाणार, काय काय दंगाना करणार, ती येतील. संतोषचे चांगले चांगले आईचे व्हिडिओ बनवत जा. हां, बाबाचे व्हिडिओ, हां तुझ्या JCBमध्ये काय करतोस, कुठं जातोस कामाला, ते पाठ जोडून जोडून टाकत जा.
मला सगळंच बनवतो, सगळं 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 टाकत.
ठीक आहे, जाणार ना तुम्ही सपोर्ट करा.
होय होय.
माझ्या जेवढे बहिणी मला मानता ना, तुम्ही म्हणता ना जयश्रीताई तिथे दादा जयश्रीताईचं ऐक, जयश्रीताईचं ऐकला, जयश्रीताई जिथे तिथे आम्ही. तर आज मी म्हणते तुमच्या भावाला, जे संतोष माझा भाव आहे, तुमचा भाव आहे, माझा भाव माझ्यापाशी आहे, मी त्याच्यापाशी आहे, तर तुम्ही पण माझ्यासोबत, तुमच्या संतोषसोबत. ठीक आहे, तर सपोर्ट नक्की करा, कमेंट नक्कीच करा, चांगले कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळं आपण खूप परिवार जुडलेला आहे, खूप म्हणजे खरंच जुडला, परत जुडला. सगळी म्हणायची वाटतं येणार नाही ती तुझ्या घरात, पण आजार आला देवानं वरच्यानं. मी गेलेली पूर्ण खतम झालेलं, त्यांचा आवाज ऐकून मला बोललेली 2-3 दिवस त्यांच्याबरोबर बोललेलं मला माहीतच नाही. हे म्हणते तू माझ्याबरोबर बोललीस, ही केलीस, मला माहीतच नव्हतं की यांच्याबरोबर बोलत होती. तर चला वरचाच आहे, तुमच्या आशीर्वादानं आहे, परिवार जुडला माझा. दोन्ही परिवार तुटलेले, दोन्ही परिवार परत जुडलेत. काय आहे ते आपण माफी मागून घेऊ, पण आजपर्यंत बिन माफीची पण आपल्याला गरज पडलेली नाही. कारण जयू तुम्हाला माहीत आहे तुमची जयू कशी आहे, जिथं पाय ठेवल तिथं प्रेम, प्रेम भक्ती तिथं पसरत असते. जसं सोशल मीडियावर आले तर तुमची जयू तुम्हाला खूप काय तुमच्या माझ्यातून तुम्हाला दिसतं. तिथं मी घुसले, आज मी इथं आले आईबापाच्या तिथं, तिथं पूर्ण प्रेमानं जे कमळ फुलतो तसं. सासरी गेले, सासरचे पण सुटलेले, तिथं पण असं झाले. दोन्ही इतकं प्रेमानं आता परिवार झालेत ना, तुम्हाला सांगू शकत नाही. फक्त तुमच्या आशीर्वादामुळे आहेत आणि असेच आशीर्वाद सपोर्ट कायम राहू द्या. आई बाबाला आता गरज आहेत, वय झाले संतोषचं, आता बघू तुमच्या पण आशीर्वादाने लवकर मुलगी चांगलीशी बघू, लग्न करून देऊ, आहे का नाही. तुम्ही म्हणता मोठी बहीण आहे, तुझ्याशिवाय बघणारं कोण आहे. हो, माझ्याशिवाय आणि दाजीशिवाय बघणारं कोण आहे. राजश्री होती तिकडं असायची, राजश्री बघ दादू कर आणि मी येते असं म्हणली असते. आता त्यांना कोण असं म्हणजे बघणारं. बहिणीशिवाय दयामाया कुणाला नसती संतू, एवढं लक्षात ठेव. तुला जाणीव आली असल, बहीण आईचीच रूप असते, माहीत आहे ना.
मग माहीत आहे की मला सगळंच माहीत आहे.
हां हां, तर चला, हां, तो माझ्या बिना हां
या वर्षभरात काय घडलं काय नाही ते माझं मलाच माहीत आहे. असं रानमाळ्यानं जायचो मी, खरं सांगतो, आज मनातले जातोय. आता ही जाणार दिदी, म्हणजे आता बोलण्यात बी डोळ्यातून पाणी येतंय माझ्या. म्हणजे मी सारखं विचारायला लागलो, मी सारखं विचारायला लागलो तुम्ही कधी चाललाय, तरी डोळ्यात पाणी येतंय.
लय रडत होता, आता त्याच्या तोंडात हात घालून असं ओढून आणले मी, चल. हां, मी जेवढ्या दिवस राहिले ना, आपली जेसीबी अशी उभा राहू नाही.
मी जास्त बोलणारच नाही.
आपली JCB अशीच उभा राहून आहे. कारण का ताई तू गेल्यानंतर मी काय जादा दिवस इथं राहिलेली नाही, तुम्हाला माहीतच आहे. आता परत आलेली एक नाईट राहिली फक्त मी, एक नाईट, ती पण बडी मुश्किलने. कारण का सगळं जोडलं मी. आताची सुट्टी नुसतं धावपळीमध्ये पळापळीमध्ये जोडण्यात माझ्या आजारात गेली. फॅमिली चांगल्या परिवार म्हणजे एकत्र आलं. आणि आता इथून पुढं जी सुट्टी येईल सगळ्या आपल्या जवळजवळच्या बहिणी, लांबच्या बहिणी, मावशी सगळ्यांसोबत मिळून मिसळून पुढची सुट्टी, जशी जूनमध्ये सुट्टी असते सोनू पिलूला.
हं. हां, हां. हो. पुढल्या पुढल्या सुट्टीत लय काय काय होईल, म्हणजे लय काय काय करेन आम्ही.
हा आता तुम्ही म्हणता ना जयू लई एकत्र भेटला आम्हाला खूप आनंद झाला, अशी जी येत जा सुट्टीवर. हो नक्कीच येणार, तुमचं मी नाही ऐकलं तर कोणाचं ऐकणार. पण ह्या गोष्टी पण काही लोकांना अशा मिरच्यासारखं लागल ना, तुम्ही लागून घ्या काही घ्या. कोण माहिती आहे का व्हिडिओ बनवणारे कोण, ती ना मागं ना पुढं समजतं त्यांना तसले, तर त्यांच्याकडे आपण लक्ष देत नाही. तुम्ही म्हणला ना लक्ष नको देऊ, नाही देत, नाही देत. तुम्ही आहे तर मी आहे. संतोष जी मी बोलल तोच करतो. पहिलं पण जसं मी म्हणायचे आईचं व्हिडिओ बनवा असं तो करायचा. आणि मी जेव्हापासून त्याचा साथ सोडलंय त्यानं खूप काय सण केलंय, खूप काय त्याच्या मात्र झालेत. घरातली एवढी वाट लागली तुम्हाला सोशल मीडियावर सांगू शकत नाही, एवढं वाट लागलेलं आहे घरात. त्यासाठी माझी अवस्था नुसतं मी इकडून तिकडून ऐकायची ना, त्यामुळं माझी अवस्था अशी हायपर झालेली मला डिप्रेशनच्या, कारण कॉन्टॅक्ट होत नव्हतं, त्यामुळं काही समजत नव्हतं की कसं समजू, कसं ह्या घराला परत इथं थांबवू, खूप केलंय, खूप गेलंय घर, असं म्हणून ती हायपर होऊन होऊन ना गेली होती. तर चला माझा परिवार पण माझा आता वाढलेत, माझी पण जबाबदारीच खूप वाढलेत आहे का नाही. म्हणून संतोषला सपोर्ट करा. तुमचा भाव म्हणून व्हिडिओ कसं बनवायचा ती पण शिकवा, कारण मायाताई पण खूप चांगल्या आहेत, त्या पण शिकवायच्या. आता मायाताई बिझनेस आहे स्वतःचा, त्यामुळे त्यांनी काय आता फोन पण जास्त नसतो. पण मायाताई तुम्ही पण थोडंसं लक्ष द्या. आणि माझ्या बहिणीनो तुम्ही पण सांगा संतोषला व्हिडिओ कसले पाहिजेत आहे का नाही. माझा परिवार मला जास्त आता वर जबाबदाऱ्या वाढलेत, मग माझ्या व्हिडिओमध्ये पण मुलांच्या शाळेमध्ये सोनू दहावीत आहे त्यात मी लक्ष देईन. पण तुम्ही संतोषच्या व्हिडिओ बघता ना त्यावेळी संतोष दादाला म्हणायचं दादा तिथनं, नाही तर संतोष लहान आहे ना तर लहान संतोष म्हणायचं, मोठा आहे काय नाही. संतोष अशी व्हिडिओ बनवती तर बनव, आम्हाला ही बघायचं, तुम्ही मागू शकता है ना, बोलू शकता.
मागू शकता. हो.
आणि प्लीज प्लीज माझ्या भावाला, तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला सपोर्ट करा. जयूच्या जयू मुली तुम्ही ऐकता ना तर एवढं रिक्वेस्ट, संतोष कधीच कधी माझ्या पुढे जाणार नाही इथून पुढं, प्लीज सपोर्ट करा. ठीक आहे, तर काय बोलशील?
काय नाही, एवढंच म्हणेन की सर्वांनी सपोर्ट करा. दाजी आलेत, बहीण आल्या, आता जातील तर मला तर म्हणजे अश्रू आवरणारच नाही बिलकुल.
दाजी तिथंच आहे, गायू आहे, रुसून आली आ.
दाजी आहेत, आले दाजी, गायू आहे, सर्व आहे. तर माझ्या बहिणीला एवढंच म्हणतो की देवानं आशीर्वाद दिले पाहिजे, व्यवस्थित राहिले पाहिजे. आणि जेव्हा हाक मारेल तर तर दोघं तर हजरच होणार, असं नाही की नाही होणार. जिथं हाक मारेल तिथं तर हजरच होणार आहेत, त्याचा काय नाही. एवढंच म्हणे, जास्त बोला गेलं की डोळ्यातनं पाणी येणार माझ्या.
आणि ती चालली आहे ना मी तर का नाही.
मी ना त्याला लई लाड करते. माझा कानोळे आहे, तर तो पहिल्यापासून आहेच माझा. तो काय भयकामध्ये गेला होता, विसरून घ्या. असं नका म्हणू की भाव आहे शेवटी माझा, तो लहान आहे, सगळ्यात लहान. त्याच्यामुळं मी पूर्ण माझा संसार बसवला नाही तर त्याला सोडणार नाही, तसं आहे. त्यामुळं ना तुम्ही ना त्याला सपोर्ट करा आणि कायम त्याच्या पाठीशी मी उभी आहे. जसं तुम्ही आहे तसं मी त्याची कायम राहील आणि तुमचा पण पाठ जशी मला पण आहे तसं त्याला पण साथ द्या. ठीक आहे, तर काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद.